नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आज झालेल्या पेपर दोन मधील बालमानसशास्त्राची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओमधून पहा पाहणार आहोत. यासाठी हळूहळू शेवटपर्यंत पाहत राहा. आणि यापूर्वी आपण पेपर एक मधील बालमानसशास्त्र आणि पहा हिंदी या विषयांची संभाव्य उत्तरे पहा सांगितलेली आहेत. तर जे तुम्ही उत्तरे बघितली नसतील तर उत्तरे पहा पाहून घ्या. तर ही जी काय सगळी उत्तरे आहेत ते ठिकाणी पहा अचूक काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा एखाद्याच्या उत्तराबाबतीमध्ये पहा काही विसंगती पहा असू शकते. ज्यावेळेस पहा आन्सर की येईल त्यावेळेस आपण या ठिकाणी चेक करू शकता. पहिला प्रश्न आहे पहा, विद्यार्थ्यांची संपादन मोजून त्या संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणाशी आणि संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने कोणती कसोटी पहा तयार केली जाते? तर ही असते पहा प्रमाणक कसोटी असते. त्यानंतर प्रश्न दुसरा होता पहा, अध्ययन उपपत्तीत केवळ चेतक आणि प्रतिसाद यांच्या स्वतंत्रपणे विचार न करता परिसर पहा विचारात घेतला जातो. ज्यावेळेस पहा परिसर विचारात घेतला जातो त्यावेळेस पण ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती असते. म्हणजे या ठिकाणी कोहलर आणि कोफका यांची जी काय उपपत्ती आहे त्याला आपण दुसरी मर्मदृष्टी उपपत्ती म्हणतो, ऑप्शन क्रमांक तीन. नंतर रुब्रिक म्हणजे काय, बाबीचं मूल्यांकन करण्यासाठी तयार केलेला निकष आराखडा याबद्दलचं असत्य या ठिकाणी पण सांगायला लावलेलं होतं. तर यापैकी बघा, हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं दिशादर्शक साधन असून त्याद्वारे प्रक्रिया आणि कामगिरीचं दोन्हींचं मूल्यांकन पहा केलं जातं. हे उदा या ठिकाणी पहा करेक्ट आहे. रुब्रिक मधून मिळणाऱ्या गुणांचा अर्थ लावता येतो, हे करेक्ट आहे. रुब्रिक मधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ आणि परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते, हे मात्र या ठिकाणी पहा चुकीचं आहे. तुमचं तिसऱ्या या ठिकाणी उत्तर येईल. रुब्रिक म्हणजे केवळ विद्यार्थ्यांच्या संपादनाचं मापन करण्याचं साधन नसून विद्यार्थ्यांनी विशिष्ट क्षेत्रामध्ये प्रगतीचं सर्वोत्तम टोक गाठण्याविषयी पहा मार्गदर्शन करणारी यंत्रणा आहे, हे करेक्ट येईल. नंतर पहा प्रश्न क्रमांक पुढचा होता, बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तीच्या मज्जातंतूवरती आणि त्यांच्या परस्परांशी असलेल्या संघटनावरती अवलंबून असते. तर कोणतीही बौद्धिक कार्य होण्यास त्यांचे संघटन होणं आवश्यक असतं. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये अंतर्भूत आहे? तर ही आपल्या सगळ्यांना माहिती, ही थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती. नंतर शारीरिक दोषामुळे मतिमंदत्वाचे विविध प्रकार पडतात. बघा पेपर एकला जो प्रश्न आला तसा तुम्हाला पेपर दोन ला आहे तसा आला. आणि मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलं होतं, पाठीमागे सुद्धा सांगत होतो, पेपर एक आणि पेपर दोन असं वेगवेगळं पण करायचं नसतं. पेपर एक मध्ये जे काय तुम्हाला येतं ते पेपर दोन ला सुद्धा काही प्रश्न आहे तसे विचारले पहा. आणि याचं पहा मँगॉलिझम हे उत्तर आहे. नंतर बघा खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साधनाचा उपयोग कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी होतो? पहा कर्णबधीर विद्यार्थी असतील तर यासाठी बघा स्मृती पाट्या वापरल्या जातात, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नंतर सदोष क्रमांकाचा प्रश्न होता, विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिकणे आणि संबोधाकार घेण्यामागील विचार प्रक्रिया विकसित करणं हे कोणत्या अध्ययन अध्यापनाचा अध्यापनीय परिणाम आहे? तर हे संबोध साध्यता प्रतिमान, संबोध साध्यता ऑप्शन क्रमांक चार. नंतर दोन वस्तू अथवा अनुभवांच्या गुणधर्मातील सहचार्य संबंध प्रस्थापित होतो. एका वस्तूची आठवण झाली की दुसरीची आठवण होते, हा सहचार्याचा कोणता नियम आहे? तर हा सान्निध्याचा नियम आहे. तर बघा हा सेट सी आहे. तुमच्याकडे जी प्रश्न असेल ते खालीवर असेल, तुमचा सेट वेगळा असल्यामुळे तर हा सेट सी आहे. तुम्ही फक्त पर्याय बघा आणि तुमचे पर्याय ते करेक्ट आहेत का एवढंच फक्त खात्री करा, अन्यथा तुमची पहा कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. प्रश्न तुम्हाला वाटतील की आमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हे प्रश्नच नाही, तर ठीक आहे, तर कोड फक्त वेगळा आहे. नंतर बघा सॅल्वी आणि मेयर यांनी म्हणलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या पाच सक्षमता, आपण हे सगळं बघितलंय. सामाजिक कौशल्य या सक्षमतेमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही, तर याचं उत्तर पहा राजकीय भवन, बाकीच्यांचा समावेश होतो. नंतर एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास होतो पण तो क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो, बघा हे सुद्धा आपण बघितलं होतं. तर हे पहा प्रतिफुरण म्हणजे एकातली एका ठिकाणची कमतरता दुसरीकडे आपण भरून काढतो, प्रतिफुरण. रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययनविषयक मानसशास्त्रामधील तत्त्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे आठ प्रकार मांडले आणि स्तर निश्चित केले. एका स्तराचा अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तराच्या अध्ययनाकडे जाता येत नाही, त्यानुसार संकेत संकेत अध्ययनानंतर कोणता स्तर येतो, हा पहिला संकेत अध्ययन येतो, आठ स्तर होते आणि त्यापैकी तुमचं संकेत अध्ययन झालं की नंतर उद्दीपक आणि प्रतिसाद अध्ययन होत असतो, म्हणजे हा दुसरा स्तर असतो, ऑप्शन क्रमांक तीन याचं पहा उत्तर आहे. नंतर बघा विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करणं, तत्व शोधून काढणं, त्याचं उपयोजन करणं यावर भर असलेले असेल तरच अध्ययन संक्रमण होतं. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडलेलं आहे, तर जड्डच्या सामान्यीकरण उपपत्तीमध्ये पहा, जड्डची सामान्यीकरण उपपत्ती अध्ययन संक्रमणाची याच्यामध्ये मांडलेले. मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार आणि भाषा यावर आधारित सिद्धांत टिंबटिंब यांनी बोधात्मक विकासात सामाजिक आंतरक्रियाचा मोठा वाटा असतो, सामाजिक आंतरक्रिया आणि जशा कृतीतून तशा संभाषण ही घडतात असं मत मांडलं, तर हे पहा वायगोस्की यांनी मांडलं, ऑप्शन क्रमांक चार वायगोस्की यांनी मांडलं. नंतर कोणत्याही विषयाचा जो भाग शिकवायचा आहे त्याचे पृथक्करण, तुकडे करणं, ज्ञानाचं लहान लहान पायऱ्यामध्ये विभाजन करून प्रश्नोत्तर विचारणं हे खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीमध्ये येतं, तर बघा हे क्रमन्वित अध्यापन पद्धतीमध्ये पहा येणार, ऑप्शन क्रमांक दोन क्रमन्वित अध्यापन पद्धती. त्यानंतर बघा शाळेतील वर्गामध्ये श्रेष्ठ पुरुषांची चित्रे, उद्बोधक सुभाषिते, संत वचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे इत्यादी गोष्टी कोणत्या पाठात अंतर्भूत असतात, तर पण नीती, आपण मोरल शिकवतो, मूल्य शिकवतो, तर ते नीतीमध्ये येणार. नंतर बघा प्रश्न पुढचा, खाली अध्यापन तंत्रातील शिक्षक व्यक्तिमत्वासंदर्भात काही विधाने दिली आहेत, त्यापैकी असत्य विधान कोणतं आहे असं विचारलं होतं. तर बघा याच्यामध्ये शिक्षकांचा व्यासंग, अध्यापन पद्धती प्रभुत्व, अध्यापन प्रक्रियेत सर्वांगीण ज्ञान, नवनवीन विचार प्रवाहांची तंत्राची ओळख या सर्व घटकांचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती मोठा परिणाम होत असतो, करेक्ट आहे. आपल्याला असत्य विचारलंय, विद्यार्थ्यांच्या मनात विषयाबद्दल आवश्यक त्या अभिवृत्ती अभिरुची निर्माण करण्याचं कार्य शिक्षक करतात, करेक्ट आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकाचा उत्साह गौण ठरतो, त्या ठिकाणी मात्र हे चुकीचं येईल, म्हणजे तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक पाच तीन येणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन. अध्यापनात शिक्षकांचं स्थान हे अनन्य साधारण असं हे करेक्ट आहे, ठीक आहे, तुमचं याचं उत्तर ऑप्शन क्रमांक पाच तीन होतं. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर होता, अवबोधातून सामान्य बोधाकडे, म्हणजे अवबोधातून सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञान प्रक्रियेवर आधारित हर्बर्टच्या पाठ पद्धतीला कोणती विचार पद्धती म्हटलं जातं? तर ही उद्गम असते, इंडक्टिव्ह मेथड असते. ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवरती कोणते कौशल्य संपादन करण्याचे सगळ्यात आधी पायरी असते. आपण पहा ब्लूम यांचं वर्गीकरण आणि त्याच्यामध्ये क्रियात्मक टप्पे बघितले होते. त्याच्यामध्ये पहिल्या तुमचं अनुकरण असतं, अनुकरण असतं. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा होता, कथा वाचत असताना त्या कथेतील पात्रांच्या समदुःखाशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःखद अनुभव आपल्या मनोचक्षुपुढे उभे राहतात, अशा कल्पनांना अनुकरणात्मक कल्पना असं बोललं जातं. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. एका वेळी किती उद्दीपकडे आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानाच्या एका झेपेत किती वस्तू समावतात याला अवधान म्हणतात, अवधान कक्षा म्हणतात. कोणते विधान अवधान कक्षेशी सुसंगत नाही? तर बघा अवधानाबद्दल या ठिकाणी आपण माहिती बघितलेली होती. सर्वांची अवधान कक्षा समान किंवा एकच असत नाही, बरोबर आहे, हे बरोबर आहे. व्यक्ती व्यक्ती अनुसार अवधान कक्षा बदलते, हे करेक्ट आहे. अध्ययन अध्यापनाच्या वेळी विद्यार्थ्यांच्या अवधान कक्षा विचारात घ्यावी लागते, हे सुद्धा करेक्ट आहे. छोट्या मुलांच्या अवधान कक्षा जास्त असते आणि वयावरती कमी असते, हे मात्र या ठिकाणी याबद्दल चुकीचे. चौथं उत्तर येतं. पुढचा प्रश्न होता, जीवन जगत असताना जे वैयक्तिक आणि सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढा. अनुमान म्हणजे आपले सहज तर्क किंवा अनुमान आपण काढतो जे शास्त्रशुद्ध नसतात. आता इथं बघा हा सोपा एक प्रश्न होता की यापैकी शास्त्रशुद्ध पद्धत म्हणजे आपल्याला कोणती नाही, म्हणजे शास्त्रशुद्ध आणि अशास्त्रीय पद्धत या दोन पद्धतीत तुम्हाला फरक कळला असता, या प्रश्न उत्तर देता आला असतं. तर याच्यामध्ये बघा प्रायोगिक पद्धती शास्त्रीय आहे, सांख्यिकी पद्धती, वैकाशिक पद्धती या शास्त्रीय पद्धतीत, पर्यंक पद्धत ही अशास्त्रीय आहे, म्हणून तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक हे देता आलं असतं. ऑप्शन क्रमांक एक हे करेक्ट होतं. पुढे अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, जी क्रिया घडत असताना संवेदनांचं घट काही तत्वानुसार घडतात. उदाहरणामध्ये कोणत्या तत्वाचा वापर करतात, म्हणजे आता हे उदाहरण दिलंय, कोणतं तत्व वापरता येईल, तर आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी मार्ग मृगशीर्ष च्या तारका समूहांचं पण निरीक्षण करणं. आता याच्यामध्ये आपण काय करतो, जवळजवळ असं, त्यामुळे त्यांचा एक गट पडतो, बरोबर, त्याला आपण समीपते तत्व म्हणतो. ऑप्शन क्रमांक एक समीपता. नंतर खालीलपैकी कोणत्या ग्रंथीतून जीवरसायनांचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावरती परिणाम होऊन भावनिक उद्रेक होतो, भावनिक उद्रेक होतो तो पहा वृक्कस्थ ग्रंथीमधून. ऑप्शन क्रमांक तीन वृक्कस्थ ग्रंथीतून पहा उद्रेक होत असतो. नंतर समस्या सोडवण्याच्या क्षमतेच्या विकासाबाबत मत मांडताना कोणत्या मानसशास्त्राने समस्यांचं व्यावहारिक समस्या आणि बौद्धिक समस्या असे प्रकार पाडले व व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे आणि बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट समजून घेणं आवश्यक असतं असं कोणी मांडलंय बघा, लेव्यागोस्की, बी एफ स्किनर की सिगमंड फ्रायड. आता बघा लेव्यागोस्कीने काय म्हटलं, लेव्यागोस्कीने पहा सामाजिक सिद्धांत मांडला, सांस्कृतिक सामाजिक सिद्धांत मांडला. बी एफ स्किनर यांनी साधक अभिसंधान मांडलेले, बरोबर, त्यांनी ह्या काही समस्या मांडल्या नाहीत. सिगमंड फ्रायड यांनी पहा मनोविश्लेषण सिद्धांत मांडला. आणि मग समस्या ज्या काही व्यावहारिक आणि बौद्धिक समस्या असे जे प्रकार आहेत पहा ते रॉबर्ट स्टॅन स्टर्नबर्ग यांनी मांडले. ऑप्शन क्रमांक चार याचं पहा करेक्ट उत्तर यायला पाहिजे. अं, बघा प्रश्न पुढचा बघा, काही प्रश्न थोडेसे अवघड होते, पेपर सेकंड आहे त्या मानाने पेपर सेकंड म्हणलं की या ठिकाणी काठिण्य पातळी जास्त असते, त्यामुळे त्या मानाने त्यांनी बरोबर या ठिकाणी काही प्रश्न अवघड टाकलेले होते, परंतु बरेच प्रश्न या ठिकाणी प्रिव्हियस इयर वरती आधारित तुम्हाला बघायला मिळाले. नंतर बघा खाली दिलेल्या विधानामध्ये कोणतं विधान पहा शैशवावस्थेमध्ये वैशिष्ट्य दर्शवत नाही. या अवस्थेत मूल परावलंबी असतं म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून असतं, करेक्ट आहे. मूल पराकोटी स्वार्थी आणि पहा स्वकेंद्रित असतं, हे सुद्धा करेक्ट आहे. या अवस्थेत कोणत्याही सहज प्रवृत्तीचा उदय होत नाही. आता बघा हे मात्र या ठिकाणी पहा चुकीचं आहे, कारण याच्यामध्ये साहजिकच या ठिकाणी मुलांचा जे काही सहज प्रवृत्ती असतात, बरोबर, हसणं वगैरे असेल, घाबरणं असेल, संरक्षण करणं याच्यामध्ये होतच, रड रडणं असेल तर ती सहज प्रवृत्ती आहे पहा संरक्षणाची, त्यामुळे याच्यामध्ये उदय होतोच. या अवस्थेत सांघिक खेळातून सामाजिक वर्तन प्रकारचा पाया गाठतो, बरोबर आहे. मुलं पहा एकत्र येतात, मुलं एकत्र येतात आणि सांघिक प्रवृत्तीमधून पहा या ठिकाणी सामाजिक वर्तनाचा पाया याच्यामध्ये पहा घातला जातो. मग हे तीन येतात, तिसरे या ठिकाणी चुकीचे येईल. नंतर मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा पहा समावेश होतो? आत्मनिष्ठ म्हणजे पहा स्वतःबद्दल, बरोबर. मग याच्यामध्ये बघा आत्मप्रतिष्ठा याचा समावेश होईल, बाकी आत्मदीनता, कुतूहल आणि संघ हे आत्मनिष्ठेशी येत नाही, ठीक आहे, आत्मप्रतिष्ठा येतं. पुढं शिक्षण म्हणजे प्राण्यांचं कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी आणि त्याचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे म्हणजे वेगळे करणारी प्रक्रिया आहे. शिक्षणाची अशी व्याख्या कोणत्या मानसशास्त्राने केली? आपण भरपूर व्याख्या बघितली होती, ही वुडवर्थ यांची व्याख्या आहे, पहा वुडवर्थ यांची. नंतर विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव म्हणजे मूळचा म्हणजे जुना अनुभव, नवा अनुभव यांच्यात एकमेकांवरती परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात, अडचणीत ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीमधील वाक्यरचना शिकू लागतो तेव्हा मूळचा अनुभव. आता आपल्याला बघा हे वरचं फक्त त्यांनी जास्त दिलंय एक्सप्लेनेशन, फक्त हेच आपल्या या ठिकाणी महत्वाचं होतं की मूळचा अनुभव म्हणजे बघा जुना अनुभव, जुना अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो, याला आपण पहा पूर्वोपगामी किंवा पुरोगामी निरोधन असं म्हणतो पहा, पुरोपगामी. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक याचं पहा करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा या ठिकाणी उपपत्त्यांच्या पाच जोड्या विचारलेल्या होत्या, बरोबर. जोड्या लावायला काही अडचण नव्हती, तुम्हाला मी सांगितलं होतं पहिली एक जोडी तुम्हाला करेक्ट जमली की सगळं तुम्हाला जमेल. बघा संयोजनामध्ये उपपत्ती कोणाची, तर बघा थॉर्नडाईक यांची उपपत्ती, म्हणजे ए ची डी सोबत जोडी लागली तर ए ची ए ची डी सोबत जोडी तुमची ऑप्शन क्रमांक एक सोबत लागते, तुमचं इथं उत्तर पण निघालं, बरोबर. बाकी नंतर बघा अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणाची, तर अभिजात अभिसंधान पा प्यावलाची उपपत्ती. साधक अभिसंधान कोणाची, पा स्किनरची, आणि मर्मदृष्टी कोणाची, पा कोहलरची. ऑप्शन क्रमांक एक मध्ये या योग्य जोड्या आहेत. आणि शेवटचा प्रश्न होता बघा की विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो, या क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टामध्ये पा येतात. बघा स्पष्ट करणं, सूत्र सांगणं किंवा अर्थ सांगणं हे पा आकलनामध्ये येतं. आकलन झाल्याशिवाय या गोष्टी स्पष्ट करणं, संकल्पना किंवा आपण संबोध स्पष्ट करणं शक्य होत नाही, म्हणून या ठिकाणी आकलन हे याचं पा उत्तर आहे. बघा अशा पद्धतीने हे तीस प्रश्न, या प्रश्नामधील जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरे पहा अचूक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळेच प्रश्नांची उत्तरे पहा अचूक असतील या ठिकाणी माझ्या अभ्यासाप्रमाणे, तरी सुद्धा एखादा प्रश्न इकडे तिकडे होऊ शकतो, काही थोडेसे नवीन प्रश्न एक दोन नवीन घटकावरती येतात. हे तुम्हाला पण मी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस की नवीन प्रत्येक विषयामध्ये काही नवीन घटक हे ऍड होतात, बाकीचे जुनेच घटक असतात आणि तेच आपण अभ्यासले जुने घटक की तुम्हाला बऱ्यापैकी मार्क पहा मिळतात. तुमचा स्कोर या ठिकाणी पहा कमेंट बॉक्समध्ये सांगा की या तीस पैकी पेपर दोनचा तुमचा स्कोर पहा किती आलेला आहे. इतरही पहा व्हिडिओचे जे काही तुम्हाला इतरही विषयांचे तुमचे जे आन्सर कीज आहे तुम्हाला तर अपलोड होतील, नंतर तुमचा जो काही स्कोर असेल तो या ठिकाणी बघा. सगळ्यात महत्वाचं सीटेट एक्झामिनेशन सुद्धा पहा होणार आहे आठ फेब्रुवारीला, तर त्याचे तुम्हाला live plus recorded session join करायचे असतील तर त्या क्लासेस किंवा सेशन जॉईन करण्यासाठी ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, किंवा तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला पण rising teacher इथं हे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तिथून तुम्हाला बॅच पा जॉईन करता येईल. बॅच ऑलरेडी पा अडीच महिन्यापासून सुरू आहेत, तुम्हाला पाठीमागचे सगळे सेशन बघायला मिळतील, पीडीएफ बघायला मिळतील आणि तुमचा चांगली तयारी त्या ठिकाणी पा होईल. तर यासाठी rising teacher हे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करून घ्या किंवा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि तिथून तुम्ही पा जॉईन करू शकता आणि तुमची तयारी करू शकता. तर पा व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.